तर मंडळी, मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आजचा माझा दिवस खूप धावपळीचा असणार आहे, कारण आज ऑफिसला पण सुट्टी नाही आहे. अनुला कालच डिस्चार्ज मिळाला, त्याच्यामुळे तो घरी आहे. त्याच्यामुळे त्याच्या औषधा त्याच्या वेळानुसार त्याला खायला प्यायला पण द्यावं लागणार आहे. सुगड पूजन करायचं आहे, ज्याचं काहीच साहित्य माझ्या घरात आत्ता अवेलेबल नाही आहे, कारण की आम्ही रात्री लेट घरी आलो, त्यामुळे मला बाहेर जाऊन ते सगळं साहित्य पण घेऊन यायचं आहे. जेवणही बनवायचं, पूजाही करायची, ऑफिसही करायचे आणि सगळं. तर मी ते भाजी कट करून घेतलेली आहे, कणिक भिजवून ठेवलेली आहे, डाळ भाताचा कुकर लावून ठेवलेला आहे. म्हणजे ही बेसिक तयारी आपल्या रोजच्या जेवणाची मी करून ठेवलेली आहे पूजा करायच्या. तर आजच्या जेवणामध्ये मला लसूण जिऱ्याची पेस्ट आणि मिरची कट केलेली ही जास्त लागणार आहे, त्याच्यामुळे मी एकदमच त्याला ग्राइंड करून घेते आहे. कोथिंबीर कापून घेतल्यानंतर त्याचे जे देठ असतात ते मी साईडला ठेवते आणि जेव्हाही मला कुठली ग्रेव्हीवाली भाजी बनवायची आहे तेव्हा आपण मिक्सरमधनं जे वाटण काढतो ना त्याच्यामध्ये मी ते घालते. आता परत एक ब्रेक घेऊन याच्यात मला ऑफिसचं काही काम आलेलं आहे का किंवा काही पेंडिंग राहिलं आहे का ते सगळं मी चेक करणार आणि परत माझ्या कामाला लागणार. तर आज मी बनवते आहे मिक्स व्हेज, म्हणजे सगळे व्हेजिटेबल कट करून मला मिळाले तेवढे मी टाकून दिलेले आहे. कारण म्हणतात की bhogichi bhaji करून संक्रांतीच्या आदल्या दिवशी खायची असते, पण आम्ही आदल्या दिवशी काही घरी नव्हतो, त्याच्यामुळे मी फ्लावर, मटर, गाजर, टमाटर, बटाटा आणि आणखी जे काही मिळालं सगळं मिक्स करून मी भाजीमध्ये ॲड केलं. आणि मागच्या वेळी जेव्हा आई आली होती ना तेव्हा तिने मला हा मसाला बनवून दिला होता.
केलेला आहे.
तर हा मी प्रत्येक भाजीमध्ये घालते, भाजी खूपच छान लागते. परत ती आली की मी तिच्याकडनं यावेळी जास्त बनवून घेईल. तर नॉर्मल साधी भाजी आहे, पण तो मसाला टाकल्यानंतर ती खूपच टेस्टी बनते. त्याच्यामुळे आता पॅकेटवाला गरम मसाला वगैरे मी वापरणं बंद केलेलं आहे. तर आज मला बनवायचे आहे मुगाच्या डाळीचे भजे. तर त्याच्यासाठी मी जी डाळ आहे ती सकाळी उठल्याबरोबर भिजत घातली होती, आता ती व्यवस्थित भिजलेली आहे आणि ती ना थोडा वेळ सुकत ठेवायची, नाहीतर खूप जास्त पेस्ट सारखी होते ती, म्हणजे पाणी पाणी सुटतं त्याला खूप आणि मग खूप सारं बेसन ॲड करायला लागतं. तर मला खूप थोडेसे बनवायचे आहे आज, कारण अनु जास्त खाऊ शकत. तर इथे मी घेतलेली आहे ग्राइंड केलेली डाळ, त्याच्यामध्ये थोडंसं बेसन घातलेलं आहे, मिक्सरमधनं ग्राइंड केलेलं जी लसूण आणि मिरचीची पेस्ट होती ती पेस्ट टाकलेली आहे, कांदा टाकलेला आहे आणि बस हे माझं रेडी झालेलं आहे.
होणार नाहीये.
आता मी बनवते आहे कढी.
कारण
तर त्यासाठी मी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 चम्मच बेसन घातलेला आहे. ह्याला छानपैकी रईने घोटून घेतला आहे की त्यात कुठल्याही गाठी राहायला नको बेसनाच्या. त्याला पाहिजे तसं पाणी घालून तुम्हाला जेवढी पातळ कढी लागते तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. भांड्यामध्ये मी तेल घातलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आणि थोडंसं मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाणा छानपैकी झाला की त्याच्यामध्ये मिरची घालायची.
थोडंसं लसूण जिऱ्याची पेस्ट टाकायची आणि त्यामध्ये कढीपत्ता घालायचा, हळद टाकायची आणि जे तुम्ही सारण बनवलेलं आहे पूर्ण ते त्यात ओतून द्यायचं.
आणि
फक्त मीठ घालायचं नाही, मीठ घातलं तर ती फाटते. छानपैकी उकळू द्यायचं आहे आणि उकळल्यानंतर त्यात मीठ घालायचं. तर आता मी सुगड पूजनाला तयारी करते आहे. मी इथे लाल कलरचा एक कापड होता, म्हणजे पीस होता, ब्लाऊज पीस, तो इथे टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे चौरंग असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही ही पूजा मांडून घेऊ शकता. तर सुगड आपण नेहमी तांदळावर ठेवत असतो, कारण त्याचा बॅलन्स छान राहतं किंवा तो घड पडणार नाही, त्याच्यामुळे आपण त्याला तांदळावर ठेवतो. तर मी थोडंसं डेकोरेशन करायसाठी म्हणून एक बांगडी ठेवली आहे, त्याच्यावरती थोडेसे तांदूळ घालून त्याच्यावरती मी हे सुगड ठेवून घेतलेले आहे. प्रत्येक सुगडाला पांढरा धागा हा 5 वेळा बांधून घ्यायचा आहे. त्याला हळद आणि कुंकू लावून घ्यायचं आहे आणि मग त्याला तांदळावर ठेवून घ्यायचं आहे.
आहे.
माझे जे घडे होते ना ते जरा मोठे होते आणि माझ्याकडे एवढं अवेलेबल नव्हतं त्याच्यात टाकायसाठी, म्हणून मी त्याच्या आतमध्ये फूल टाकलं आहे की ते छान असं फुलून दिसेल, म्हणजे सगळं सामान व्यवस्थित बसेल त्याच्यामध्ये. आणि मग तुम्ही ज्या काही भाज्या तुमच्याकडे घरी अवेलेबल आहे ना त्या सगळ्या त्याच्यामध्ये ठेवायचं. माझ्याकडे आवळा पण होता तर मी आवळा पण घालून घेतलेला. आता प्रत्येक घड्याला हळद कुंकू लावायचं आणि त्याच्यावरती फूल वाहून घ्यायचं आणि तुम्हाला पाहिजे तसं आजूबाजूला त्याचं डेकोरेशन करायचं, तुम्हाला हवं असेल तसं. ओला धूप जो बाजारात मिळतो ना त्याला असं छानपैकी हातावर घोटून घेतलं ना की तो खूप छान जळतो. तर इथे आता माझे भजे करून झालेले आहेत आणि त्याचबरोबर कढीसुद्धा माझी छानपैकी उकळलेली आहे. आता मी यात मीठ घालेल आणि बंद करेल. तर मी इथे आता शेंगदाणे आणि तीळ भाजून घेणार आहे. ते थंड होईपर्यंत विलायचीची पूड बनवून ठेवणार आहे. त्यानंतर तीळ मिक्सरच्या भांड्यातनं काढून घ्यायचे, त्यानंतर शेंगदाणे घालायचे, त्यात वेलची आणि गूळ घालून घ्यायचा, म्हणजे गूळ सेपरेट ग्राइंड करावा लागत नाही. हे सगळं झाल्यानंतर या सारणामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि त्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. आता मी याचे छानपैकी गोल गोल असे लाडू बनवून घेणार आहे आणि तिळगुळाची पोळी सुद्धा बनवणार आहे, कारण ती मला आज नैवेद्याला ठेवायची आहे. नॉर्मल आपण पुरणाची पोळी करतो तशीच तिळगुळाची पोळी सुद्धा केली जाते. त्याला छान तूप लावून भाजून घ्यायचं आहे. आणि माझं नैवेद्याचं ताट मी याच्याच बरोबर रेडी करते आहे. देवाला जो मी लाडू बनवला आहे त्याचा एक नैवेद्य आणि हा नैवेद्य मी दाखवणार आहे आणि पाणी फिरवणार आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड होतोय. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा. Bye bye.